नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, कापूस सोयाबीन नुकसानग्रस्तांना अनुदान, प्रशासनाकडून दिलासा. जळगाव जिल्ह्यातील 3 लाखांवर शेतकऱ्यांना मिळणार मदत. त्यानंतरची बातमी आहे, अतिवृष्टीचे थैमान, बुलढाणा जिल्ह्यातील पिकांची अतोनात नासाडी, सुपीक शेती खरडून गेली. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी कर्जमुक्ती योजनेत माहिती चुकल्याने अनेक शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा निराशाच. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात पाऊस वाढण्याचा अंदाज, मराठवाड्यातील काही भागात हलक्या पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, तेलंगणा आणि आंध्रात पावसाचा कहर, मराठवाड्यात लाखो हेक्टरवरील पिके जमीनदोस्त. त्यानंतरची बातमी आहे, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांचा मदत निधी बंद केला नाही, सरकारचे स्पष्टीकरण. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, मोदींनी 20 ते 25 जणांचे 16 लाख कोटीचे कर्ज माफ केलं, पण शेतकऱ्यांचा नवा पैसा माफ केला नाही, राहुल गांधी यांचा मोदींवर निशाणा. त्यानंतरची बातमी आहे, महायुती सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट शक्तीपीठ महामार्ग अखेर रद्द, सरकारकडून लवकरच निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, मिरची पिकांवर मर रोगाचा प्रादुर्भाव. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयना धरण 100% भरले, 30,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग वाढवला. त्यानंतरची बातमी आहे, बीडमध्ये उडीद, तूर, सोयाबीन, कापूस, कांद्याचे अतिवृष्टीने नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, इव्हेंट आणि जाहिरातीसाठी 400-400 कोटी रुपये खर्च करतात, मग शेतकऱ्यांना मदत कधी, जयंत पाटील यांचा सरकारला सवाल. त्यानंतरची बातमी आहे, अमेरिकेसाठी 8,606 टन साखर निर्यातीला परवानगी. त्यानंतरची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेचा फटका आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना, मदतीत हात आखडता. त्यानंतरची बातमी आहे, पश्चिम विदर्भात 60,000 हेक्टर पिकांचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार. कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली, लातूर, विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, तर कोकणातील ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा समावेश आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना बागायती, जिरायती आणि बहुवार्षिक पिकांसाठी 3 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्यात येणार आहे. त्याचं वितरण DBT पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर जमा करण्याचे आदेशही शासन निर्णयात देण्यात आले आहेत. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.